नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील प्रेक्षकांची आवडती असणारी मालिका म्हणजे ठरलं तर मग. या मालिकेचं कथानक आणि कलाकारांचा अभिनय यामुळेच मालिकेला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळताना दिसतोय. दरम्यान या मालिकेप्रमाणे त्यातील कलाकार देखील सातत्याने चर्चेत येत असतात. अशातच मालिकेत प्रतिमा आत्याची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री शिल्पा नवलकर यांनी नुकतंच चाहत्यांसोबत एक गुड न्यूज शेअर केली. शिल्पा नवलकर या उत्तम अभिनेत्री असण्यासोबतच त्या या मालिकेच्या संवाद लेखिका देखील आहेत. नुकतंच शिल्पा नवलकर यांनी त्यांच्या इंस्टाग्रामवर खास स्टोरी शेअर केली. त्याद्वारे त्यांनी चाहत्यांना सुखद धक्का दिला. शिल्पा नवलकर यांनी नुकतीच नवी कोरी गाडी खरेदी केली आहे. पती ऋषी देशपांडे आणि आपल्या लेकीसह त्या गाडी खरेदी करण्यासाठी पोहोचल्या होत्या. या व्हिडिओमध्ये शिल्पा आणि त्यांचे पती ऋषी दोघेही या गाडीची पूजा करताना दिसत आहे. नवीन कार खरेदी केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करताच त्यांच्यावर चाहत्यांनी नाही तर सेलिब्रिटींनीही अभिनंदनाचा वर्षाव केला. शिल्पा नवलकर गेली कित्येक वर्ष सिनेसृष्टीत काम करत आहे. त्यांनी आपल्या अभिनयाने स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. त्या सध्या ठरलं तर मग मालिकेत अर्जुनची आत्या म्हणजे प्रतिमाच्या भूमिकेत दिसत आहे. या भूमिकेने त्यांना पुन्हा एकदा मोठी लोकप्रियता मिळवून दिली आहे.